नमस्कार, माझं नाव वृषाली उमाप. माझ्या वडिलांनी लिहिलेली स्त्री भ्रूण हत्या ही कविता आज सादर करू इच्छिते. तर एक स्त्री भ्रूण तिच्या आईला काय म्हणते याचे विचार या कवितेतून मांडले आहे. नको करूस ग आई असं, मलाही जगात यायचंय ग. असतं तरी जग कसं मलाही एकदा पाहायचंय ग. नको करूस ग आई असं, मलाही जगात यायचंय ग. असतं तरी जग कसं मलाही एकदा पाहायचंय ग. ते स्त्री भ्रूण त्याच्या आईला म्हणते, असं करू नकोस, मला जन्म घेऊ दे, मलाही या जगात यायचंय, हे जग कसं आहे ते पाहायचंय. पुढे ते स्त्री भ्रूण म्हणू इच्छित आहे, त्रास तुला मी देणार नाही, उलट तुला मदत करीन. त्रास तुला मी देणार नाही, उलट तुला मदत करीन. मी मोठी झाल्यावर धुनी भांडी स्वयंपाक करीन. आई तुझ्याशीच गप्पा मारून तुझीच मैत्रीण व्हायचंय ग. असतं तरी जग कसं मलाही एकदा पाहायचंय ग. स्त्री भ्रूण म्हणते, तुला मी त्रास नाही देणार, उलट तुला मदतच करणार आहे, तुझी काम करण्यात मदत करणार आहे आणि तुझ्यासोबत मला खूप साऱ्या गप्पा मारायच्यात आणि तुझीच मैत्रीण व्हायचंय, असं ते स्त्री भ्रूण त्याच्या आईला सांगते. पुढे ते असं म्हणतात, बाबांकडे हट्ट करणार नाही, सांगतील तसं वागेन मी. बाबांकडे हट्ट करणार नाही, सांगतील तसं वागेन मी. बाबांचंच नाव रोशन करून दिल्या वचनाला जागेन मी. आई, बाबांच्या खांद्यावर बसून मलाही बाजारात जायचंय ग. असतं तरी जग कसं मलाही एकदा पाहायचंय ग. ते स्त्री भ्रूण म्हणते, मी बाबांकडे हट्ट नाही करणार, मी तुला मदत करीन, त्रास नाही देणार, अशा ते विनवण्या करते. तर पुढे ते स्त्री भ्रूण म्हणते, शाळेत सुद्धा नंबर मारीन, खूप खूप अभ्यास करीन. शाळेत सुद्धा नंबर मारीन, खूप खूप अभ्यास करीन. शिक्षक जे शिकवतील ते मनात अगदी घट्ट धरीन. शाळेत मला जाऊन आई पहिले बक्षीस घ्यायचे ग. असतं तरी जग कसं मलाही एकदा पाहायचंय ग. स्त्री भ्रूण त्याच्या आईला सांगते, शाळेत नंबर मारायचा आहे मला, शिक्षक जे शिकवणार आहेत ते मी मनात घट्ट धरीन आणि शाळेत जाऊन पहिलं बक्षीस मिळवेन, असं आश्वासन ते स्त्री भ्रूण त्याच्या आईला करते. पुढे ते असं म्हणतात, माहीत आहे आई मला तुझ्या जीवाला लागेल घोर. माहीत आहे आई मला तुझ्या जीवाला लागेल घोर, पण एक विसरतेस आई, तूही होतीस कोणाची तरी पोर. तुझ्यासारखंच आई मला आई बाबांचं
व्हायचंय ग. असतं तरी जग कसं मलाही एकदा पाहायचंय ग. असतं तरी जग कसं मलाही एकदा पाहायचंय ग. मलाही एकदा पाहायचंय.